कोल्हापूर शहराच्या दक्षिण विभागातील 6 दिवसांपासून बंद असलेला पाणीपुरवठ्याचा प्रश्न निकाली. कोल्हापूर शहरालगतचा ग्रामीण भाग, त्यामध्ये नागदेववाडी, शिंगणापूर, पाडळी, जिल्हा परिषद कॉलनी, अयोध्या कॉलनी, बालिंगा इत्यादी परिसरातील काही लोकांनी अनधिकृत पाण्याचे कनेक्शन घेऊन जावळ, बारसं, लग्न या कार्यक्रमानिमित्त तसेच कन्स्ट्रक्शन व्यावसायिक यासाठी जादा पाणी अनधिकृतरित्या घेतात. या काही लोकांच्यामुळे वरील परिसरामधील इतर सर्व नागरिकांना त्यांचे हक्काचे पाणीपुरवठा मुबलक प्रमाणात देण्यात महानगरपालिकेस अडचणी निर्माण झालेल्या आहेत. या अडचणीमुळे माननीय राजेश क्षीरसागर, कार्यकारी अध्यक्ष, राज्य नियोजन मंडळ यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी 11 वाजता शिवालय कार्यालय, शनिवार पेठ, कोल्हापूर येथे वरील परिसरातील सर्व नागरिक तसेच महापालिका अधिकारी यांच्या समवेत बैठक घेतली. सदर बैठकीत ज्या अनधिकृत कनेक्शनमुळे भागातील मूलभूत हक्क असलेल्या सर्व नागरिकांना पाण्याची अडचण निर्माण झालेली आहे, अशा बेकायदेशीररित्या पाणी घेणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा सूचना महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच ज्यांना लग्न, जावळ, बारसं आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शनच्या कामाकरिता जादा पाणी हवे आहे त्यांनी टँकरने खरेदी करायला पाहिजे, त्यामुळे इतरांना पाण्याची अडचण होणार नाही अशी चर्चा बैठकीत झाली. तसेच पाणी हा मूलभूत हक्क असल्यामुळे ज्यांना नवीन कनेक्शन हवे आहे त्यांनी मंगळवारी महापालिकेत रीतसर अर्ज सादर करावेत. याबाबत आयुक्तांशी चर्चा करून 2 ते 3 दिवसात नवीन कनेक्शन यांना मंजुरी देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊया अशी श्री राजेश क्षीरसागर यांनी बैठकीत ग्वाही दिली. तसेच 6 दिवसांपासून वरील परिसरात पाणीपुरवठा बंद होता, तो आजच्या आज 1 ते 2 तासामध्ये चालू करून देण्याच्या सूचना श्री राजेश क्षीरसागर यांनी दिल्या. याप्रसंगी दक्षिण ग्रामीण भागातील सर्व नागरिकांनी आणि श्री राजेश क्षीरसागर साहेबांचा सत्कार केला. यासह वरील भागातील सर्व नागरिक हे हद्दवाढीत येण्यास तयार असून महानगरपालिकेने त्यांना सेवा द्याव्यात अशी मागणी केली. सदर बैठकीस जल अभियंता श्री नेत्रदीप सरनोबत, पाणीपुरवठा अभियंता श्रीमती प्रिया पाटील, दक्षिण भागातील विभाग प्रमुख श्री रिंकू देसाई त्यांच्यासह दक्षिण भागातील नागरिक उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.